सुरेश दादा सराफ यांची हिंगोली जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदी निवड जिल्हा काँग्रेसमय करणार भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या हिंगोली जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर सुरेश दादा सराफ यांनी आपली पहिली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे एमडीटीव्ही मराठी न्यूजशी बोलताना त्यांनी जिल्ह्याला काँग्रेसमय बनवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे आपल्या निवडीनंतर बोलताना सराफ म्हणाले की हिंगोली जिल्हा काँग्रेसमय होता आणि यापुढेही तो काँग्रेसमयच राहील पक्षाने आपल्यावर टाकलेली जबाबदारी अत्यंत प्रखरपणे पार पाडण्याचा संकल्प त्यांनी यावेळी बोलून दाखवला आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वतःला पूर्णपणे झोकून देऊन काम करणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले तसेच पक्षाच्या वाढीसाठी मन आणि धनाने काम करण्याची ग्वाही सुरेश दादा सराफ यांनी दिली त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे हिंगोली जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे मोगऱ्याच्या हरात मधून मधून शेवंती मोगऱ्याच्या हारात मधून मधून शेवंती माझ्या आदरणीय लाडक्या भावाची व माझ्या भावाच्या परिवाराची पदोपदी अशीच प्रगती हो हीच आम्हा सर्वांची ईश्वर चरणी विनंती ईश्वर चरणी विनंती धन्यवाद म्हणजे मी तर तीन चार पिढ्यांपासून काँग्रेसची माणूस आहे आणि काँग्रेसची माणसाला काँग्रेसच्या भावना म्हणल्यावरती काही विषय म्हणजे सांगायचं कामच नाही सर्वप्रथम मी आमचे आदरणीय प्रांताध्यक्ष माननीय श्री सपकाळ साहेब यांनी जी जबाबदारी दिली माननीय आमचे दळे साहेब माननीय रॅपनवार साहेब माननीय आमचे नानाभाऊ पटोले साहेब आमचे वडेंटीवार साहेब आणि आमच्या सर्वांच्या लाडक्या आमच्या ताई प्रज्ञाताई या सर्वांनी माझ्यावर जे विश्वास टाकला त्या विश्वासाला अतिशय प्रखर्भपणे पार पाडण्याचा मानस हिंगोली जिल्हा हा सुरुवातीपासून काँग्रेसमय होता परंतु काही काळामध्ये काळामध्ये त्याच्यात बदल घडले तर परिस्थितीनुसार परंतु आता परत पूर्ण आवृत्ती त्याला करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत सध्या येणाऱ्या इलेक्शन मध्ये ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही स्वतःला त्याच्यामध्ये प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आमची जी टीम आहे हिंगोलीची स्थानिकची हे सर्व लोक माझ्यासोबत आहेत आमचे अनिलजी नैनवानी असो आमचे देशमुख साहेब असो विनायकरावजी आमचे बापूरावजी बांगर साहेब असो आमचे हबीब शेठ असले आपराध्यक्ष असो मिलिंद भाऊ बाळे असो किंवा शामरावजी जगताप असो सर्व मिळून आम्ही या हिंगोली जिल्ह्यामध्ये जे काही आपल्याला करता येईल आमचे पूर्ण नगरसेवक आहेत महाबूज शेठ असो लाला असो तुमचे कुरेशी असू द्या मुजीब शेठ सर्व मिळून मौलाना साहेब असू द्या सर्व मिळून आम्ही का ताकती आणि सुरुवातीलाच आम्ही प्रांताध्यक्ष साहेबांकडे गेलो आणि पूर्ण सर्वजण मिळून एकच सांगितलं की साहेब तुम्ही कुणाला पण द्या आम्ही सर्व मिळून सोबत ताकदीनं कामाला लागू आणि त्याच हिशोबाने आम्ही ताकदीनं सर्व कामाला आहोत आणि राहू काही बांडा आता, आता सध्या साधारणतः चार साडेचार वाजतात मला सकाळपासून लोकांचे फोन येत आहेत दादा तुम्ही झाले तर आम्ही परत येऊ गळती झालेली सुद्धा परत आणि नवीन सुद्धा लोक वापस येण्यास तयार आहेत त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मला कुठल्याही प्रकारचा परंतु मधल्या काळामध्ये कोणी नसलं पदावर आणि स्वाभाविक आहे कुणी नसल्यानंतर कोणाचा विचार कोणाचा विचार होणं हे स्वाभाविक आहे त्याच्यामुळं आता कुठल्याही प्रकारची गळती लागणार नाही आणि व्यवस्थितशीरपणे हे आम्ही पार पडू सर्वजण आम्ही एका ताकदीनं काम करू आणि पुढच्या येणाऱ्या इलेक्शन्समध्ये मध्ये आम्ही आमचा विजय कसा करता येईल आणि एक चांगलं एक स्थिर सरकार रंगोलीमध्ये आपल्या स्थानिक निवडणुकांसाठी एक स्थिर अवस्था कशी निर्माण करण्यात येईल याच्यावर आम्ही प्रयत्न करू चवबळावर so, की महायुतीचा प्रश्न जसा वरतून आदेश येईल आम्हाला आमचे जे प्रांताध्यक्ष आहेत आमचे जे आता सध्याच आमच्या प्रज्ञाताईला सुद्धा एक स्टेप वर वरिष्ठ उपाध्यक्ष वर, महाराष्ट्र त्यांची नियुक्ती झालेली आहे त्याच्यामुळे ते आम्हाला अतिशय एक अभ्यासू व्यक्तिमत्व आमच्यासाठी आमच्याकडे आहेत आणि त्यांचा जो काही निर्णय असेल त्या प्रकारे आम्ही त्याच्यामध्ये पुढील वाटचाल करू काम करणार अध्यक्ष म्हणून मी हेच आवाहन करेल की आपल्याला एका ताकदीनं एका जोमानं काँग्रेससाठी काम करायचं आहे आणि आपण निश्चित करू सगळे मिळून